मंडळी, जय गजानन. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. गजानन विजय ग्रंथाच्या सोळाव्या अध्यायामध्ये पुंडलिक भोकरे यांची कथा आलेली आहे. पुंडलिक भोकरे यांना प्लेग झाला होता आणि महाराजांनी त्यांचा प्लेग कसा निवारला हे गजानन विजय ग्रंथामध्ये सांगितलं आहे. त्यावेळेस औषधंसुद्धा नव्हती, म्हणजे आत्ता जसे आपल्याला औषधं वगैरे मेडिसिन अवेलेबल आहेत त्या काळामध्ये तेवढ्याही नव्हत्या, म्हणजे त्या पद्धतीने नव्हत्या. प्लेगने असंख्य लोक हे जात होते. त्यावेळेस महाराजांनी पुंडलिक भोकरे यांना वाचवलं. प्लेगची गाठ महाराजांनी दाबली आणि त्यांचा जो काही प्लेग आहे, ताप आहे, तो दूर झाला. ही कथा आपण गजानन विजय ग्रंथामध्ये ऐकलेली आहे. त्यामध्ये वर्णन आलेलं आहे की जी भागाबाई होती ती पुंडलिक भोकरे यांना म्हणते की महाराजांनी तुझ्या कानी मंत्र म्हटलाय का? महाराजांनी तुला कानामध्ये येऊन तो मंत्राचं कथन केलं आहे का, म्हटलं आहे का? मग महाराज तुझे गुरु कसे असतील, म्हणजे गुरु कसा असावा? असावा महाज्ञानी चतुर्शास्त्र चिंतामणी, अशी भागाबाई पुंडलिक भोकरे यांना म्हणते. तेव्हा त्यांचं मन विचलित होते की खरंच महाराजांनी तर आपल्या कानी मंत्र हा कथलाच नाही, मग महाराज आपले गुरु कसे झाले? ते भागाबाईसोबत दुसऱ्या दिवशी जायला तयार देखील असतात, परंतु त्या अगोदरच रात्री पुंडलिक भोकरे यांना स्वप्न पडते आणि स्वप्नामध्ये येऊन महाराज दृष्टांत देतात की तुला जर का भागाबाई सोबत जायचं असेल तर तू नक्कीच जाऊ शकतो, त्याला काही हरकत नाही, परंतु तू एक विचार कर की अशा कितीतरी लोक कानगोष्टी करतात, म्हणजे आपण एकमेकांना सोबत खूप अनेक गोष्टी बोलत असतो, मग अशा खूप गोष्टी कानगोष्टी लोक करतात, मग काय ते एकमेकांचे गुरु होतात का? तू याचा विचार कर, दांभिकपणाला बळी पडू नको. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी महाराज त्यांच्या स्वप्नामध्ये येऊन सांगतात. नंतर स्वप्न पडते त्यांना की महाराजांनी पादुका त्यांच्यासाठी दिल्या आहेत झामसिंगाजवळ, मग नंतर महाराज पादुका देखील पाठवतात. तर हे सगळं वर्णन आपण गजानन विजय ग्रंथामध्ये, ही सगळी कथा आपण गजानन विजय ग्रंथाच्या सोळाव्या अध्यायामध्ये ऐकलेली आहे, वाचलेली आहे. तर ही कथा सांगण्यामागचं एकच कारण आहे की म्हणजे आपल्या मनामध्ये कधी संशय यायला नको महाराजांच्या विषयी की महाराजांनी खरंच आपल्या म्हणजे आपल्या सगुण रूपामध्ये महाराज सध्या शेगावमध्ये नाही, तेव्हा तर सगुण रूपामध्ये होते, तरीसुद्धा महाराजांनी स्वप्नामध्ये येऊनच त्यांना प्रचिती दिली किंवा महाराजांनी स्वप्नामध्ये येऊनच त्यांचं जे काही म्हणणं होतं ते सांगितलं. महाराज हे आपल्या भक्तांना कसं सांभाळतात हे त्याचं उदाहरण आहे की महाराज हे सदैव आपल्या भक्तांचं रक्षण करत असतात, महाराज हे सदैव आपल्या भक्तांना सांभाळत असतात. मग आपल्या मनामध्ये असं यायला नको की महाराज सध्या सगुण रूपामध्ये नाहीत, मग आपण त्यांना गुरु कसं मानायचं किंवा आप महाराज हे आपल्याला दर्शन देतील का, साक्षात्कार देतील का? तर अनेक भक्तांना अजूनही महाराज सांभाळतात, महाराज अजूनही अनेक भक्तांना साक्षात्कार देतात. म्हणजे असे अनेक उदाहरणं देखील मी ऐकलेले आहे की म्हणजे आमचे आता दूरचे रिलेटिव्ह होते ते, मला आता एक्झॅक्टली त्यांचं नाव माहीत नाही, म्हणजे मला हा किस्सा माझ्या सासूबाईंनी सांगितला आहे. तर त्यांच्या मुलाला कॅन्सर झाला होता आणि त्यांनी सगळ्या टेस्ट वगैरे केल्या, सगळं काही केलं. त्याची आई खूप गजानन महाराजांचं करायची, खूप जास्त त्या गजानन महाराजांच्या भक्त होत्या. नंतर त्यांच्या मुलाला कॅन्सर डिटेक्ट झाला, डॉक्टरांनी सांगितलं की कॅन्सरवर कॅन्सर आहे, पुढे ट्रीटमेंट वगैरे करावी लागेल. तो हॉस्पिटलमध्येच बसलेला असताना एक व्यक्ती आला आणि गजानन महाराजांचा अंगारा आहे, तुम्ही लावा, मुलालाही लावा असं सांगितलं. आणि नंतर म्हणजे त्याचे जे रिपोर्ट आहेत ते निगेटिव्ह आले. तिची डॉक्टरांनी सांगितलं होतं की कॅन्सर आहे, तर तो निगेटिव्ह आला, रिपोर्ट हे नॉर्मल आले. म्हणजे एवढी शक्ती महाराजांच्या अंगारामध्ये आहे, महाराजांच्या तीर्थामध्ये आहे. आणि अजूनही महाराज म्हणजे आत्ताही अलीकडची गोष्ट आहे, खूप खूप वर्ष नाही झाले की दहा पंधरा वर्षापूर्वीची गोष्ट आहे, अलीकडची तीन देशातलीच गोष्ट आहे ही. तर महाराज अजूनही आपल्या भक्तांचं रक्षण करतात, महाराज अजूनही भक्तांना सांभाळतात. त्यामुळे महाराजांच्या विषयी काहीही शंका न घेता, म्हणजे शंका म्हणजे सगळ्यांच्याच मनात शंका असेल, कुशंका असेल असं नाही, परंतु खूप म्हणजे खूप जणांना असं वाटू शकते की महाराज खरंच सांभाळतात का, महाराज तर सगुण रूपामध्ये नाही, आपल्याला तर काही अनुभव नाही आलेला, आपल्याला अनुभव आला नाही, मग आपण ती गोष्ट मान्य कशी करायची. अनुभव सांगण्याचे कारण आहे की जणांना असं वाटेल की महाराज सगुण रूपामध्ये नाहीत, मग आपल्याला त्यांनी मंत्र देखील कानी घातला नाही किंवा त्या त्यांची आपली भेट देखील नाही, तर महाराज खरंच सांभाळतात का? तर महाराज खरंच सांभाळतात. जो त्यांचा एकनिष्ठ भक्त असेल त्यांना महाराज हे नक्कीच सांभाळतात. त्यामुळे तुमच्या मनात कुठलीही शंका कुशंका न घेता की महाराज माझ्या अगोदर ऐकायचे, आता ऐकत नाही, तर असं कधी कधी यासाठी होतं की आपली एखादी इच्छा असते, आपण ती महाराजांना बोलून दाखवतो की माझी ही इच्छा आहे, तुम्ही ती पूर्ण करा, किंवा माझी ही इच्छा आहे ती पूर्ण होईल का, यासाठी आपण पूर्ण करा. महाराजांना आपण आपली इच्छा बोलून दाखवतो, त्यांना साकडं घालतो, नमस करतो, काय जी आपली ज्याने ज्या ज्या शक्य होतील नामस्मरण करतो, ज्या ज्या गोष्टी होतील ती ती सेवा महाराजांची आपण करत असतो. परंतु कधी कधी काय होतं की माझा स्वतःचा देखील असा अनुभव आहे की कधी कधी काय होतं की महाराज खूप पटकन म्हणजे आपण अशी एखादी गोष्टीचा विचार जरी केला तर ती गोष्ट ती पूर्ण झालेली असते. ती का पूर्ण झालेली असते? कारण ती आपल्यासाठी होणं गरजेचे आहे की महाराज बघतात की ही खरंच हिच्यासाठी ही गोष्ट खूप अत्यंत गरजेची आहे, हिच्यासाठी ही गोष्ट चांगली आहे, त्यामुळे ती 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 जी इच्छा आहे किंवा ती जे हे आहे कार्य आहे ते पूर्ण होते. आणि एखाद्या वेळी होत नाही, मग आपण खूप म्हणजे धडपड करतो, आपल्या मनाची तळ तगमग चालू असते, खूप धडपड करतो, खूप मेहनत करतो, खूप जे जे करायला हवं ते त्या सगळ्या गोष्टी आपण करतो, परंतु ती जी इच्छा आहे किंवा ते जे कार्य आहे ते पूर्णत्वास जात नाही, ते त्याच्यामध्ये आपल्याला काही यश येत नाही, ते काही सफल होत नाही. आणि त्यामागचं हेच कारण असते की ती जी गोष्ट आहे किंवा ते जे ते कार्य झालं नाही त्यामागचं एक कारण असं असते की ते आपल्यासाठी होणे योग्य नसते, ते आपल्यासाठी चांगलं नसते, म्हणजे आपल्या फ्युचरसाठी ते चांगलं नसते, म्हणून ती जी गोष्ट आहे ती पूर्ण होत नाही, ती जी इच्छा आहे आपली ती पूर्ण होत नाही. तर महाराजांच्या ह्या लीला असतात, ह्या लीला आपण ओळखायच्या आहेत की मग आपण सेवा करतोय ना, आपण महाराजांचं नामस्मरण करतोय, भक्ती करतोय, मग सगळं काही तुम्ही त्यांच्यावरती सोडून द्या.
आणि कुठल्याही गोष्टीचा विचार न करता, म्हणजे आज मी या कंडिशनमध्ये आहे की मी कुठल्याच गोष्टीचा काहीच विचार करत नाही, मी कशाचा टेन्शन घेत नाही. म्हणजे असं नाही की आता काही गोष्टी घडत नाही, आजूबाजूला सतत काही ना काही गोष्टी घडत असतात ज्यामुळे स्ट्रेस येईन की ज्यामुळे टेन्शन येईन, ज्यामुळे असं होतं की कधीकधी काहीतरी समजा दुखत असते, आपलं आपल्याही शारीरिक व्याधी असतात किंवा मुलं ऐकत नाही किंवा मुलांना मार्क्स कमी पडले, अनेक अशा गोष्टी असतात, कुणाचा आजारपण असते, काही काही असते, तरीसुद्धा मी कशाचंच काहीच टेन्शन घेत नाही, कारण महाराज बघून घेतील. महाराजांवरती श्रद्धा ठेवायची आणि का काम चालू ठेवायचं. कारण की आपण कसं असतं की स्वतःपासून अगोदर सुरुवात करावी, जग सु आपण सुधरू शकत नाही, आपण सगळ्यात अगोदर स्वतःपासून सु सुरुवात करावी. किंवा बाहेरच्या जगामध्ये देखील असं होतं ना की आपली काही चूक नसते, परंतु कोणीतरी काहीतरी बोलते, काहीतरी मग म्हणते, मग त्याविषयी देखील आपल्याला वाईट वाटते, अरे आप आपण तर असा विचार देखील नव्हता केला, खरंच म्हणजे मनामध्ये देखील येत नाही. अशा गोष्टी लोकं आपल्यावरती लादतात, म्हणजे त्यांचे विचार असतात ते ॲक्च्युली ते आपले विचार नसतात. आपल्या मनामध्ये देखील ती त्या विचार म्हणजे त्या त्या गोष्टीविषयी असे विचार येऊ शकत नाही किंवा आपण त्या दृष्टीने विचारच करत नाही, तरीसुद्धा लोकांचे विचार असतात, ते लोक आपल्या आपलं नाव घेऊन ते विचार आपल्यावरती लादत असतात की हिने असं असं म्हटलं किंवा ही अशी अशी करते, परंतु आपला काही रोलच नसतो, आपण काही करतच नाही, आपल्या मनाला माहीत आहे की आपण काही करत नाही. मग ह्या ज्या गोष्टीचा जो स्ट्रेस असतो ना, तो स्ट्रेस आपल्याला येतो. मला अगोदर यायचा, परंतु आता मला तो देखील येत नाही. म्हणजे मी हेच विचार करते की महाराज आहे ना, महाराज आपल्यासोबत आहे, मग कुणी सोबत असलं काय नसलं काय, काय फरक पडतो. आणि जग असं असते की जग हे दोन्ही साईडनं बोलते, म्हणजे असंही वागा त्याबद्दलही बोलतील किंवा असं वागा तरीही बोलतील, असंही वागा तरीही बोलतील. म्हणजे असं म्हणू शकतो म्हणू शकतो आपण की घोड्यावर बसलं आणि पायी चाललं तरी दोन्ही साईडनं लोकं बोलतच असतात. त्यामुळे आपण लक्ष द्यायचंच नाही, आपण फक्त महाराजांची सेवा करायची, महाराज हे सगळं काही बघून घेतील. महाराजांबद्दल नितांत एकनिष्ठ श्रद्धा भक्तिभाव तुम्ही मनामध्ये ठेवा, तुमच्या सगळ्या सगळ्या इच्छा महाराज हे पूर्ण करणारच आहे. म्हणजे अशा भरपूर कमेंट येतात की महाराज अगोदर ऐकायचे किंवा आता ऐकत नाही, किंवा अगोदर माझ्या इच्छा पूर्ण व्हायच्या आता माझ्या इच्छा पूर्ण होत नाही, किंवा मी खूप सेवा करते महाराजांची तरीसुद्धा घडत नाही. म्हणजे कधी कधी चार चार पाच पाच वर्ष देखील लागतात आपल्या मनासारखी गोष्ट होण्यासाठी. गजानन विजय ग्रंथामध्ये आपण त्या गोष्टी वाचलेल्या त्याच मी तुम्हाला सांगते, म्हणजे मला त्यातूनच मी खूप शिकली आहे की तुकाराम कोकाटे यांचा अनुभव आपण गजानन विजय ग्रंथामध्ये वाचलेला आहे की त्यांच्या कानामध्ये तो छर्रा जातो, तो शिकारी त्या सशाला मारत असताना त्यांच्या कानामध्ये छर्रा लागतो जातो आणि ते खूप वैद्य करतात, डॉक्टर करतात, पर परंतु तरीसुद्धा त्यांना अनुभव येत नाही. मग त्यांना कोणीतरी सांगते की तू दांभिकपणाने तुझ्या वडिलासारखी सेवा करू नको, गजानन महाराजांची तू सेवा कर, मंदिर झाड. तर बारा वर्ष लागतात त्यांना त्यांच्या कानातून छर्रा गळून पडण्यासाठी, त्यांची व्याधी दूर होण्यासाठी. तर मग असे प्रत्येकाचे प्रारब्ध असतात, प्रत्येकाचे कर्म असतात की कुठ कधी कोणत्या वळणावरती महाराज आपली परीक्षा बघत असतात किंवा कधी कोणत्या वळणावरती महाराज आपल्यासमोर साक्षात्कार देतात. म्हणजे कुणाच्याही रूपाने येऊन मग ते आपल्याला साक्षात्कार देतील किंवा काहीतरी अशी गोष्ट घडेल की महाराज त्यांच्या रूपामध्ये येतील. म्हणजे महाराज आपल्याला डायरेक्ट दर्शन देतील त्यांच्या रूपामध्ये, हे तर कधी शक्य होणार नाही. गजानन महाराजांनी जेव्हा समाधी घेतली होती त्यानंतर एक वर्षानंतर हरी पाटील यांना गजानन महाराजांचा विरह सहन होत नव्हता. मग हरी पाटील यांनी ती महाराजांची जी समाधी आहे ती शिळा लावून जी बंद केली होती तिथे महाराज हरी पाटील गेले आणि महाराजांनी साक्षात जसे आहेत तशा रूपामध्ये त्यांनी महाराजांनी हरी पाटील यांना दर्शन दिलं. परंतु हरी पाटील यांच्या भक्तीशी एकनिष्ठ भक्ती होती, त्या भक्तीपर्यंत आपण पोहोचलोय का? आपण महाराजांपर्यंत पोहोचलोय का? महाराज यांनी आळंदी इथे संजीवन समाधी घेतली आहे. त्या गोष्टीला जवळपास सातशे साडेसातशे वर्ष झाले असतील. एकनाथ महाराज जेव्हा एकनाथ महाराजांनी जो हरिपाठ लिहिला आहे तो ज्ञानेश्वर महाराजांच्या समोर बसून लिहिला आहे. म्हणजे ज्ञानेश्वर महाराजांनी समाधी घेतली, आतून जो रस्ता आहे जाण्यासाठी तिथून आपण आळंदीला गेले की आपल्याला ते दिसते तिथे की आतमध्ये जो रस्ता आहे म्हणजे ते बंद केलेलं आहे ते आता, पण त्याच्या आतमध्ये एक रस्ता आहे आणि तिथून ज्ञानेश्वर महाराज गेले होते आणि त्यांनी तिथे संजीवन समाधी घेतली. तर महाराजांनी संजीवन समाधी घेतली आहे म्हणजे ते संजीवन रूपामध्ये अजून ज्ञानेश्वर महाराज आळंदीला आहेत. तर एकनाथ महाराज यांनी हरिपाठ जो आहे, एकनाथ हरिपाठ जो आहे तो ज्ञानेश्वर महाराजांनी समाधी घेतल्याच्या नंतर ज्ञानेश्वर महाराजांच्या समोर दीडशे वर्षांनी लिहिला आहे. म्हणजे संत एकनाथ महाराज हे एवढे भक्त होते ज्ञानेश्वर महाराजांचे, ते संत तेही संत होते. तर तेवढी म्हणजे ते आतमध्ये गेले, शिळा म्हणजे ते आतमध्ये गेले आणि त्यांनी ज्ञानेश्वर महाराजांच्या समोर बसून एकनाथ महाराजांनी हरिपाठ लिहिला. ज्ञानेश्वर महाराजांनी साक्षात जसे आहेत तसं दर्शन एकनाथ महाराजांनी दिलं. ज्ञानेश्वर महाराजांच्या समोर ठेवलेले फुले, जे फळे समाधी घेताना त्यांच्यासमोर जे जे ठेवलं होतं त्यांनी त्यांना घातलेला हार तो जसाच्या तसा टवटवीत होता तेव्हा दीडशे वर्ष झाले होते तेव्हाही आणि अजूनही असेल. परंतु आपल्याला माहिती आहे की आता आपण तिथे जाऊ शकत नाही. म्हणजे तात्पर्य हे आहे की हे संत आहेत ते सदेह म्हणजे जरी आपल्याला ते दिसत नसले तर संजीवन आहेत, ते नेहमी करता ते तिथेच राहणार आहेत. गजानन महाराजांनी देखील सांगितलं आहे की मी गेलो ऐसे मानू नका, भक्तितंत्र करू नका, कदाही मज मजलागी विसरू नका, मी आहे येथेच. म्हणून महाराज देखील शेगावमध्येच आहेत. फक्त ते आपण आपल्या एवढी कॅपॅसिटी नाही की आपण त्यांना बघू शकू किंवा आपण त्यांचं दर्शन घेऊ शकू. म्हणजे आपण तसं दर्शन तर घेत असतो, परंतु महाराज जसे आहेत तसे त्या रूपामध्ये आपण महाराजांना बघू शकू एव इथपर्यंत आपण पोहोचले नाही किंवा आपली भक्ती पोहोचली नाही, आपल्यामध्ये तेवढी कॅपॅसिटी अजून नाही. आपण साधे सिंपल मनुष्य आहोत आणि मनुष्यासाठी सगळ्यात श्रेष्ठ हे नामस्मरण सांगितलं आहे, सेवा सांगितली आहे, पारायण सांगितलं आहे, ते ते आपण करावं. म्हणजे अगोदर होतं सतयुग, त्यानंतर अगोदर होतं सतयुग, त्यानंतर त्रेतायुग, त्यानंतर द्वापारयुग आणि आता हे कलियुग. तर कलियुगामध्ये माणसांना सांगितलं आहे की सर्वश्रेष्ठ हे नामस्मरण आहे मानवजातीसाठी. तर आपण नामस्मरण करावे, चांगले कर्म करावे, महाराजांची सेवा पालन करावं, त्यानेच आपलं कल्याण होणार आहे, त्यानेच आपल्या ज्या काही इच्छा आहेत त्या इच्छा पूर्ण होणार आहे. फक्त महाराजां मी नेहमी हेच सांगते की महाराजांविषयी कुठलाही म्हणजे शंका कुशंका न ठेवता महाराजांची फक्त एकनिष्ठ भक्ती करा, त्यानेच महाराज आपलं कल्याण करणार आहेत. आणि आपण आता जीवन जगत असताना एखादी गोष्ट आपल्या सगळ्याच गोष्टी आपल्या मनासारख्या घडतील असं नाही, आपण त्या गोष्टीसाठी तयार असलं पाहिजे की सगळ्याच गोष्टी आपल्या मनासारखं घडतील असं नाही. म्हणजे यश अपयश हे आपल्या जीवनाचे दोन भाग असतात. अपयश ही यशाची पहिली पायरी असते. त्यामुळे आपल्या जीवनाचे दो दोन पार्ट असतात, दोन एका नाण्याचे दोन बाजू असतात. यश हे आहे, कधी यश मिळते, कधी अपयश मिळते, कधी इच्छा पूर्ण होते, तसंच कधी इच्छा पूर्ण होते, कधी इच्छा पूर्ण होत नाही. तर आपण या सगळ्या गोष्टी सोबत घेऊन फक्त महाराजांची सेवा भक्ती करणे हेच गरजेचं आहे. महाराजांवरती विश्वास ठेवणे, डोळे झाकून हे गरजेचं आहे आणि यानेच महाराज आपलं कल्याण करणार आहेत. ज्या काही इच्छा आहेत त्या देखील पूर्ण होणार आहेत. त्यामुळे कुठल्याही गोष्टीचा विचार न करता सदैव महाराजांची भक्ती करा, सदैव महाराजांच्या नावात राहा. महाराज सदैव रक्षण करतात, ते आहेत आपल्यासाठीच आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनलला सबस्क्राईब करा. जय गजानन, धन्यवाद.